तुम्हाला खरं सांगते, कारलं हा एक असा पदार्थ आहे ना जो की बघूनच लोकांना खावासा वाटत नाही. अनेकांना तर त्याला बघूनच किळस येते, पण मला तसं होत नाही बरं का. माझा एकदम फेवरेट पदार्थ आणि एकदम फेवरेट भाजी म्हटलं तर कारल्याची भाजी आहे बरं का. पण आता तसं होणार नाही बरं का. मी आहे ना, अशा पद्धतीनं जर तुम्ही कारल्याची भाजी बनवली ना तर न खाणारे सुद्धा बोटं चाटून चाटून खातील, एवढी भन्नाट रेसिपी होते ही. अहो तुम्ही माझी एकदा ही पद्धत वापरून तर बघा, जरासुद्धा कारल्याची भाजी कडू होणार नाही अशा पद्धतीनं बनवली तर. साधे सोप्या सिंपल भाषेत तुम्हाला ही रेसिपी शेअर करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिलं गोल गोल आकारात कारलं कट करून घेतलं, त्याच्या ब्या काढून घेतल्या, नंतर थोडं मीठ टाकलं, मिठामध्ये पाणी टाकलं आणि पाण्यामध्ये कारलं 10 ते 15 मिनिटं मुरत ठेवलं. पाणी निथळून घेतलं आणि थोड्या तेलामध्ये चांगलं खरपूस असं कारलं परतून घेतलं. ज्या कढईत कारलं परतलं ना त्याच कढईमध्ये 2 पळी तेल घातलं, जिरे मोहरी आणि लसूण आणि थोडंसं खोबरं खलबत्त्यात बारीक कुटून घेतलं ते घातलं. एक मिडियम आकाराचा बारीक कांदा कट करून घेतला, नंतर टोमॅटो पण घालून चांगलं असं कांदा टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर घरचे सगळे मसाले घालून घेतले, हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं. कोथिंबीर पण घालायची थोडीशी ताजी ताजी आणि ते पण छान असं परतून घ्यायची. त्यानंतर साईडला ठेवलेलं खरपूस असं भाजलेलं कारलं यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं कारलं ना या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं. नंतर थोडीशी आपली ना जास्त कडू कारल्याची भाजी लागू नये म्हणून तुम्ही इथे चिंचेचा पण वापर करू शकता, पण माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून ते साखर वापरलेली आहे. साखर टाकून घेतली की थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं. त्यानंतर थोडासा वरून पाण्याचा शिंतोडा मारायचा, 2 ते 3 मिनिटे वाफवून घ्यायची आणि तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत अशी मस्त गावरान पद्धतीने बनवलेली गावाकडची कारल्याची भाजी. कशी वाटली या रेसिपी नक्कीच कॉमेंट करा, आवडली का नाही नक्कीच सांगा. आणि मस्त आम्ही आता एन्जॉय करणार आहोत, शेतामध्ये बनवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.